मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज एक महत्त्वाचा विषय आपण घेतलेला आहे आणि तो महत्त्वाचा विषय असा आहे की जी काही जाहिरात निघलेली आहे पवित्र पोर्टलवर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषदच्या, त्याच्यामध्ये एक नोट नंबर 13 दिलेली आहे. ही नोट नंबर 13 मित्र सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ही जी नोट नंबर 13 आहे हा 2023 मध्ये झालेला शिक्षण क्षेत्रामधील एक बदल आहे आणि तो बदल काय आहे त्याविषयीची चर्चा आपल्याला करायची आहे. कारण या नोट नंबर 13 विषयी मला बरेचशा जे काही शिक्षक उमेदवार आहेत ते विचारतात की सर या नोट नंबर 13 विषयी म्हणजे याची निवड कशी केल्या जाईल. आता नोट नंबर 13 मध्ये त्यांनी काय दिलेलं आहे की त्यांना साधन व्यक्ती म्हणून एका शिक्षकाला नियुक्त करायचं आहे. केंद्र स्तरावर ज्या शाळा आहेत ना त्या शाळेमध्ये इंग्रजी विषयाचं शिक्षकांना अध्यापन करण्यासाठी एक साधन व्यक्ती म्हणून नियुक्त करायचं आहे. मग या साधन व्यक्तीचा जो क्रायटेरिया आहे, निवड करण्याची जी काही पद्धत आहे ती कशा प्रकारे आहे ते आपल्याला आता बघायचं आहे. कारण त्या दृष्टिकोनातूनच मी आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा आता याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. आता ही मी जाहिरात वाचतोय बघा, या जाहिरातीमध्ये तुम्ही वाचा. नोट नंबर 13 आहे, जिल्हा परिषदेच्या केंद्र शाळा स्तरावर केंद्रातील अन्य शाळांमधील शिक्षकांना इंग्रजी भाषेच्या अध्यापनाचे तंत्र शिकवण्याकरिता नियुक्त करावयाच्या साधन व्यक्तीची निवडीसाठीची शिफारस शासन निर्णय दिनांक 13/10/2023 मध्ये नमूद तरतुदी निकष प्राधान्यक्रम लक्षात घेऊन करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघा साधन व्यक्तीची निवड कशी केली जाते म्हणजे त्याचा प्राधान्यक्रम काय आहे, आणि मी याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे की या साधन व्यक्तीचं कार्य काय आहे, तर केंद्रातील अन्य शाळांमधील शिक्षकांना इंग्रजी भाषेच्या अध्यापनाचे तंत्र शिकवण्याकरता, म्हणजे एखाद्या केंद्रात ज्या काही शाळा आहेत <coughs> सॉरी, त्या शाळेमध्ये जे काही इंग्रजी भाषेचं तंत्र इतर शिक्षकांना शिकवायचं आहे ते काम या साधन व्यक्तीला करायचं आहे. मग या साधन व्यक्तीची निवड प्रक्रिया कशी होते, साधारणतः याचे एक 4 ते 5 पॉईंट त्यांनी फिक्स केलेले आहेत, त्याच्यानुसार या साधन व्यक्तीची निवड केली जाते. आणि एक लक्षात घ्यायचं की साधन व्यक्ती हा त्या शिक्षकामधूनच निवडला जात असतो, हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. मग आता आपल्याला साधन व्यक्तीची निवड करण्यासाठी मी एक इथं तुमच्या समोर एक स्क्रीन शेअर करतो आणि त्या स्क्रीनवर याच्याविषयीची आपण सविस्तर माहिती घेतलेली आहे. ती माहिती आपल्याला आता बघायची आहे. बघा बघा, हा स्क्रीन मी तुमच्या समक्ष शेअर केलेला आहे. याच्यावर आपण साधन व्यक्तीची निवड कशा प्रकारे केल्या जाते ते आपल्याला बघायचं आहे. आणि त्या निवडीचे जे काही प्रिफरन्स आहेत, पहिला प्रिफरन्स कोणाला आहे, दुसरा प्रिफरन्स कोणाला आहे आणि तिसरा प्रिफरन्स कोणाला आहे हे आपल्याला बघायचं आहे. म्हणून माझ्या आजच्या या व्हिडिओचं मी हे दिलेलं आहे, शिक्षक भरती 2022 पवित्र पोर्टल, असे होणार साधन व्यक्तीची निवड. साधन व्यक्तीची निवड कशा प्रकारे होणार आहे तो आजच्या आपल्या या चर्चेचा महत्वाचा विषय आहे मित्र हो. तर चला मग बघूया आपण. नंबर 1, हा पहिला प्रिफरन्स साधन व्यक्ती म्हणून जो पहिला प्रिफरन्स देणार आहे त्या कोणत्या शिक्षकाला मिळणार आहे. तर नंबर 1 त्यांनी असं दिले आहे, संपूर्ण शिक्षण इंग्रजी माध्यमातून झालेले. बघा आता हा 1 नंबरचा प्रिफरन्स या व्यक्तीला दिला जाणार आहे. मग संपूर्ण शिक्षण इंग्रजी माध्यमातून झालेले म्हणजे काय, तर त्यांचं शैक्षणिक जी काही पात्रता आहे तीही पूर्ण इंग्रजी माध्यमातून आहे आणि व्यावसायिक पात्रता आहे तीही इंग्रजी माध्यमातून आहे. फॉर एक्झाम्पल आपण घेऊ, एखादा शिक्षक त्या तिथं जर असा असेल की तो HSC DTEd आहे आणि त्याचं HSC म्हणजे पहिलीपासून तर 12वीपर्यंतचं शिक्षणही इंग्रजीमध्ये झालेलं आहे आणि DTEdचं शिक्षणही इंग्रजीमध्ये झालेलं आहे, तर अशा शिक्षकांना साधन व्यक्ती म्हणून नियुक्त करण्याचं पहिलं प्राधान्य देण्यात येईल, फर्स्ट प्रिफरन्स देण्यात येणार आहे. फर्स्ट प्रिफरन्स त्यांनी शॉर्टकटमध्ये सांगितलं, संपूर्ण शिक्षण इंग्रजी माध्यमातून झालेले. संपूर्ण शिक्षण म्हणजे कोणतं, तर शैक्षणिक पात्रता प्लस व्यावसायिक पात्रता. शैक्षणिक पात्रतामध्ये कोणतं येईल समजा, तर जर ग्रॅज्युएट असेल तर ग्रॅज्युएट तसं पहिलीपासून तर थ्रूआउट म्हणजे 12वीपर्यंत, 12वी नंतर 3 वर्षाचं ग्रॅज्युएशन आणि त्याच्यानंतर त्याची व्यावसायिक पात्रता, तो जर DTEd असेल तर 2 वर्षाचं ते इंग्रजीमध्ये असायला पाहिजे आणि BEd असेल तर BEd इंग्रजी माध्यमातून व्हायला पाहिजे. तर अशा व्यक्तीला साधन व्यक्ती म्हणून निवड करण्याचा पहिला प्रिफरन्स देण्यात येईल, पहिलं प्राधान्य देण्यात येईल, ज्याचं संपूर्ण शिक्षण इंग्रजी माध्यमातून झालेलं आहे. थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे ज्याची शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता ही इंग्रजी माध्यमातून आहे अशा व्यक्तीला साधन व्यक्ती म्हणून निवडल्या जाईल. हे नंबर 1 आहे. नंबर 2, नंबर 2चं प्रिफरन्स कोणाला मिळणार आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. बघा नंबर 2चं जो काही प्रिफरन्स त्यांनी दिलेला आहे तो असा आहे की संपूर्ण शिक्षण इंग्रजी माध्यमातून व व्यावसायिक अर्हता इतर कोणत्याही माध्यमातून. म्हणजेच काय, तर शैक्षणिक पात्रता जी आहे तुमची ते इंग्रजी माध्यमातून आणि व्यावसायिक पात्रता आहे ती कुठल्याही माध्यमातून असू द्या, मग ती मराठी असो, हिंदी असो की कुठलीही जी माध्यम असेल ते, तर त्या व्यक्तीला दुसरा प्रिफरन्स देण्यात येणार आहे. संपूर्ण शिक्षण इंग्रजी माध्यमातून म्हणजे शैक्षणिक मध्ये काय असेल तर समजा 12वी असेल तर डीएड असेल तर इयत्ता 12वी पर्यंतचं शिक्षण त्याचं इंग्रजी माध्यमातून आणि डीएड समजा मराठी माध्यमातून आहे किंवा आणखी कोणत्या माध्यमातून आहे, तर त्या शिक्षकांना साधन व्यक्ती म्हणून निवडण्यासाठीचा दुसरा प्रिफरन्स दिला जाईल मित्र.
हे इथं सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. आणि हा 13 नंबरची नोटशीट प्रत्येक जाहिरातीमध्ये आहे. ते आपल्या जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांचं त्याच्या बाबतीत थोडासा संभ्रम निर्माण झालेला आहे, म्हणून हे सगळं आता आपण आज पुन्हा एकदा क्लिअर करत आहोत. हा दुसऱ्या नंबरचा प्रेफरन्स आहे. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे संपूर्ण शिक्षण इंग्रजी माध्यमातून व व्यावसायिक शिक्षण जे आहे ते इतर कोणत्याही माध्यमातून, म्हणजे शैक्षणिक पात्रता ही इंग्रजी माध्यमातून आणि व्यावसायिक पात्रता ज्याला आपण D.Ed B.Ed म्हणतोय ते कोणत्याही माध्यमातून चालेल, असा त्याचा अर्थ होईल. पुढे बघा त्यांनी काय दिलं, 10वी किंवा 12वी पर्यंतचे शिक्षण इंग्रजी माध्यमातून, व्यावसायिक अर्हता अन्य कोणत्याही माध्यमातून. समजा ते 10वी ते 10वी पर्यंत त्यांनी इंग्रजी माध्यमातून केलेलं आहे, 11-12 त्यांचं मराठी माध्यमातून झालेलं आहे आणि व्यावसायिक पात्रता सुद्धा त्यांची मराठी किंवा इतर कोणत्याही माध्यमातून झालेली आहे, तर त्यांना तिसरा प्रेफरन्स दिला जाईल. किंवा 1 ते 10 पर्यंतचं शिक्षण त्यांचं मराठी माध्यमातून झालं, 11-12 त्यांनी इंग्रजी माध्यमातून केलं आहे आणि व्यावसायिक शिक्षण त्यांचं जे आहे ते कोणत्याही माध्यमातून आहे, तर त्यांना तिसरा प्रेफरन्स साधन व्यक्ती म्हणून नियुक्तीचा देण्यात येणार आहे. हा प्रेफरन्स त्यांनी ठरवलेला आहे, कशी निवड त्या साधन व्यक्तीची करायची आहे आणि ही निवड शिक्षकांमधनच होते हे लक्षात घ्या. पुढचं त्यांनी दिलेलं आहे संपूर्ण शिक्षण कोणत्याही माध्यमातून व व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातून, म्हणजे शैक्षणिक अर्हता त्यांची कोणत्याही माध्यमातून असू द्या, पण व्यावसायिक अर्हता त्यांनी जर इंग्रजी माध्यमातून घेतली तर चौथ्या नंबरचा प्रेफरन्स त्या व्यक्तीला मिळणार आहे. कशासाठी? तर साधन व्यक्ती म्हणून नियुक्त करण्यासाठी. आणि हा लेटेस्ट 2023चा GR आहे, त्याची तारीख सुद्धा मित्र हो याच्यामध्ये त्यांनी या तुमच्या ऍड मध्ये दिलेली आहे. ही तारीख आहे 13/10/2023चा GR आहे शासनाचा. तो 13/10/2023चा GR नुसार त्यांनी साधन व्यक्ती निवड करण्याचा जो काही प्रिफरन्स दिलेला आहे तो प्रिफरन्स आपण पाहिलेला आहे. हा सगळ्यात शेवटचा प्रिफरन्स आहे. त्यांचं असं म्हणणं आहे संपूर्ण शिक्षण कोणत्याही माध्यमातून व व्यावसायिक अर्थ इंग्रजी माध्यमातून, म्हणजे शैक्षणिक पात्रता हे कोणत्याही माध्यमातून असू द्या पण व्यावसायिक शिक्षण हे इंग्रजी माध्यमातून व्हायला पाहिजे. म्हणजे अशा त्यांनी 4 अटी टाकलेल्या आहेत. शॉर्टमध्ये सांगतो मी, पहिलं जी अट आहे, पहिलं प्रिफरन्स कोणाला देणार आहे ते साधन व्यक्ती म्हणून निवड करण्यासाठी 1 नंबरची जी अट आहे त्याच्यामध्ये संपूर्ण शिक्षण हे इंग्रजी माध्यमातून आणि व्यावसायिक शिक्षण सुद्धा इंग्रजी माध्यमातून, ते 1 नंबरवर त्यांनी दिलेलं आहे. 2 नंबर त्यांनी असं दिलेलं आहे की तुमचं शैक्षणिक जी पात्रता आहे ते इंग्रजी माध्यमातून आणि व्यावसायिक शिक्षण कोणत्याही माध्यमातून. 3 नंबर त्यांनी असं दिलेलं आहे की 10वी किंवा 12वी पर्यंतचं शिक्षण हे इंग्रजी माध्यमातून आणि व्यावसायिक शिक्षण हे कोणत्याही माध्यमातून. आणि 4 नंबर त्यांनी दिलेला आहे की संपूर्ण शिक्षण हे मराठी माध्यमातून, म्हणजे शैक्षणिक पात्रता हे मराठी माध्यमातून आहे आणि व्यावसायिक शिक्षण हे इंग्रजी माध्यमातून आहे. अशा लोकांना साधन व्यक्ती म्हणून निवडल्या जाणार आहे. आणि हे तुमच्या जाहिरातीमध्ये तुम्ही पहा, स्थानिक स्वराज्य संस्थेची जी जाहिरात आहे त्याच्यामध्ये नोट नंबर 13 दिलेली आहे. या नोट नंबर 13 वर बरेचसे आपले शिक्षक उमेदवार आहेत, त्यांचं कन्फ्युजन होतं, ते कन्फ्युजन त्यांचं दूर व्हावं त्याकरता मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर समजा तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर याला लाईक करा आणि तुम्हाला असं वाटत असेल, तुम्ही जर नवीन आहे, तुम्हाला असं वाटत असेल की अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळाले पाहिजे, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता या चर्चेला आजच्या इथं पूर्णविराम देतोय. धन्यवाद.